अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या बांधणीनंतर लवकरच श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यासाठी अयोध्येहून सर्व भारतीयांना निमंत्रणासाठी मंगल अक्षता दर्शन कलश सोहळ्याद्वारे देशभर फिरून श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेसाठी निमंत्रण देत आहेत. सदर मंगल कलश दक्षिण Solapur येथील निंबर्गी येथे आला असता निंबर्गी ग्रामस्थांनी उत्साहात शोभायात्रा काढली आणि हनुमान मंदिर येथे कलश पूजन, कलश दर्शन घेण्यात आले. सदर कार्यक्रमाला गावचे पोलीस पाटील राजकुमार बिराजदार, कल्लप्पा गुरव, महेश कराळे, अक्षय गुरव, अविनाश लाडे, दयानंद जाधव, आप्पासाहेब गुरव, गिरीश तोरवी, बसय्या स्वामी, आकाश कोळी, रविराज विजापुरे, लक्ष्मीकांत चौगुले, सचिन लाडे, अजय गुरव, सागर पाटील, संगप्पा वाडी, राहुल करजगी, महेश करजगी, वसंत पवार, राजू काशीवंत, शिवराज कोळी, अनिल सुतार आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.